नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे.
गुरुवारचा दिवस हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. तर या महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ केला जातो. त्यानंतर या महिन्यातले सगळे गुरुवार पूजा मांडणी आणि उपवास करायचा असतो आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केलं जातं. पण काही जणांना काही कारणास्तव या व्रताची मांडणी पूजा करता येत नाही किंवा काही जणांना उपवास करणं शक्य होत नाही. तर अशा लोकांनी काय करायचं? मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्याच गुरुवारी मासिक पाळी आली तर ही पूजा कशी करावी किंवा तर स्त्रियांनी या महिन्यामध्ये कोणते नियम पाळावेत किंवा कोणत्या गोष्टी कराव्या, या दिवशी या महिन्यात काय करावे किंवा काय करू नये ज्यामुळे आपल्या घराची कायम भरभराट होईल, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही गुरुवारी जर एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आली असेल किंवा जर पहिल्याच गुरुवारी एखाद्या स्त्रीला मासिक धर्म आला असेल तर त्यांनी ही पूजा कशी करावी, त्यांनी ही पूजा मांडू शकतात का, असाही प्रश्न बऱ्याच जणींनी मला विचारलेला आहे. तर त्या स्त्रियांना पूजेची मांडणी करता येणार नाही किंवा पूज ही पूजा करता येणार नाही तर त्यांनी फक्त उपवास करू शकता, कथा ऐकू शकता किंवा मग आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीकडून आपण ही पूजा करून घेऊ शकतो. त्यांनी ही पूजा मांडली असेल तर ते कथा वाचत असतील तर आपण लांब बसून ती कथा ऐकू शकतो किंवा मग तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ही कथा ऐकू शकता. एखादा महालक्ष्मीचा मंत्र मोबाईलवरती लावून तो सुद्धा तुम्ही ऐकू शकता. दे तसेच दिवसभरामध्ये तुम्ही मनातल्या मनामध्ये देवीचं नामस्मरण करू शकता, विष्णू सहस्रनाम ऐकू शकता. मोबाईलवरती तुम्ही अगदी काम करता करता सुद्धा हे ऐकलं तरीसुद्धा चालेल. कारण माता लक्ष्मीला सर्वात जास्त काय आवडतं तर माता लक्ष्मीला सर्वात जास्त भगवान श्री हरी विष्णूंची सेवा आवडते. जिथे भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते तर तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते, टिकून राहते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही सुद्धा विष्णू सहस्रनामाचे श्रवण नक्की करा किंवा मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आणि जरी त्यांच्या घरामध्ये कोणीही पूजा करण्यासाठी नसेल तर त्यांनी फक्त उपवास करायचा आहे आणि कथा ऐकायची आहे. पूजा मांडणी नाही केली तरी सुद्धा चालेल. जरी त्यांनी पूजा मांडणी नाही केली तरी सुद्धा त्यांना या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. किंवा जर आपल्याकडे पाचवी सहावीला मुले असतील किंवा ज्यांना वाचायला येत असेल तर तुम्ही त्यांना वाचायला सांगून तुम्ही ही कथा ऐकू शकता. तर हे त्यांच्यासाठी सुद्धा चांगलं राहील आणि आपल्याला श्रवण केल्यामुळे आपल्यासाठी सुद्धा चांगलं राहील. आणि जरी वाचायला कोणीच नसेल तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून सुद्धा ही कथा ऐकू शकता. किंवा काही जणांना सुतक असेल तर त्यांना सुद्धा ही पूजा मांडता येणार नाही, त्यांनी सुद्धा फक्त उपवास करायचा आहे आणि कथा ऐकायची आहे.
मात्र ज्या व्यक्तींना पूजा करण्यासाठी काहीच अडचण नाही तर त्यांनी मात्र व्रताची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. मग ती तुम्ही सोप्यात सोपी सुद्धा पूजा करू शकता, कारण आता धावपळीच्या जगामध्ये बऱ्याच स्त्रियांना वेळ नसतो. काही जण जॉब करत असतील किंवा आपल्या घरातले बाकीचे व्यक्ती जॉब करत जॉबवरती जात असतील तर अशा महिलांना सुद्धा बरंच घरकाम असतं, डबा द्यायचा असतो, मुलांना शाळेत पाठवायचं असतं, त्यामुळे सकाळचा वेळ फारसा मिळत नाही. पण अशा दिवशी तरी त्या महिलांनी थोडंसं अर्धा तास लवकर उठायचं आहे आणि त्यातून थोडासा जरी वेळ मिळाला तरी तुम्ही सोप्यात सोपी पूजा मांडणी म्हणजेच बघा आता मार्गशीर्ष गुरुवारी बरेच जण खूप छान छान कलश सजवतात. आता कलशाची सजावट करण्यासाठी बराच वेळ लागतो हे सुद्धा मला माहीत आहे. ज्यांना आवड आहे किंवा ज्यांना शक्य आहे तर त्यांनी नक्कीच करा. पण ज्या स्त्रियांना सकाळ सकाळी खूप कामं असतात तर त्यांनी फक्त साधा कलश मांडला आणि महालक्ष्मीचा फोटो ठेवला, त्यानंतर लक्ष्मीच्या फोटो पुढे पानाचा विडा, त्याचबरोबर पाच प्रकारचं विड्याचं साहित्य, दिवा अगरबत्ती, नैवेद्यासाठी तुम्ही साखर किंवा दूध साखर ठेवू शकता. तर अशी साधी सोपी पूजा मांडणी केली किंवा तरी पटकन पूजा आटपते, तर तुम्ही अशी साधी सोपी सुद्धा पूजा या दिवशी करू शकता. फक्त ही पूजा तुम्ही मनोभावे करावी, बाकी त्यामध्ये आपण किती सजवतोय, किती काय काय करतोय या सगळ्यांना काहीही अर्थ नाही. त्यामुळे आपल्या घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात सुद्धा तुम्ही खूप छान आणि मनोभावे पूजा करू शकता, तरीसुद्धा तुम्हाला या व्रताचं नक्कीच फळ मिळेल. त्यानंतर काही जणांना उपवास करणं शक्य होत नाही, म्हणजे काही व्यक्ती वारंवार आजारी असतील त्यांना उपवास करणं शक्य होत नाही, म्हणजेच रोजच्या गोळ्या औषधं चालू असतील किंवा काही महिला गर्भवती असतील तर अशा व्यक्तींनी उपवास नाही केला तरी चालेल, कारण आपल्या शरीराची आपल्या तब्येतीची काळजी घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि गर्भवतींनी सुद्धा आपल्या बाळासाठी हे व्रत एक वर्ष नाही केलं तरी सुद्धा चालेल, तुम्ही पुढच्या वर्षीपासून हे व्रत करू शकता. मात्र काही व्यक्ती खूप अवघडलेल्या असतात, म्हणजे जसं की गर्भवती महिला आठवा महिना किंवा नववा महिना चालू असतो किंवा म्हाताऱ्या थकलेल्या बायका असतात, अशा व्यक्तींना ही पूजा मांडण्याची किंवा उठाबस करण्याचा सुद्धा कुमा त्यांना खूप त्रास होत असतो, तर त्यामुळे त्यांनी ही पूजा नाही मांडली किंवा उपवास सुद्धा नाही केला तरी चालेल. फक्त त्यांनी मनोभावे देवीची कथा ऐकावी, देवीचे नामस्मरण केलं तरीसुद्धा त्यांना या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. आरामात खुर्चीमध्ये बसून सुद्धा तुम्ही ही कथा वाचू शकता, ऐकू शकता, तसेच श्री महालक्ष्मीचं नामस्मरण करू शकता. उलट ते आपल्या बाळासाठी चांगलंच राहील. तर अशा आपल्याला शक्य होईल तेवढ्या गोष्टी या दिवशी नक्कीच करू शकतो. पण ज्यांना पूजा करायला काहीही अडचण नाही तर त्यांनी शक्य असेल तर दिवसभरामध्ये कधीही निवांत वेळेत ही पूजा करू शकता. देवाची कोणतीही गोष्ट आपण मनोभावी केली तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा अगदी साधी सोपी पूजा मांडून या दिवशी तुम्ही ही पूजा करू शकता.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्यांना पूजा करणं किंवा उपवास करणं शक्य होत नाही किंवा पहिल्याच गुरुवारी ज्यांना मासिक पाळी आली असेल तर त्यांनी पूजा करावी का याबद्दल सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.